मागं सरतो, कोणाचा कासरा अडकतो, कोण पुढं सरतो. सुटला सेमी फायनल या मैदानाचा चार सुटला. चार मध्ये सहा गाड्यांमध्ये फुफट आवडायला लागला. कोण होतोय फायनलला पात्र? पड्याल एकटी गाडी पळते गोडोलीकरांची आणि अतुलचं निर्वाद वर्चस्व.
होय, गाड्या सोडून येणार आहे. ऐका येते का? माग सेमी पाच वळ आहे. या बाहेर या.
सेमी फायनल चारचा निकाल, निकाल आणि निकाल. सेमी फायनल चारचा निकाल आहे. तास क्रमांक चार मधून पळाली गाडी कार्तिक महेश मोरे गोडोली सातारा या गाडीचा एक नंबर आला विजय बैलगाडी मालकाचा, त्यावरती बसणाऱ्या अतुल ड्रायव्हरचं हार्दिक हार्दिक अभिनंदन आहे. सुंदर अशी गाडी पाहिली. कार्तिक महेश मोरे गोडोली सातारकरांचा बाजीराव पाहिला आणि त्या जोडीला माळवाडीकरांचा रायफल पाहिला. रायफल आणि बाजीरावची सुंदर गाडी आणली अतुल ड्रायव्हर हानवडीकरांनी. गाडी फायनलला पात्र.